Pakistan मधून Pakistan च्या Islamabad मध्ये स्फोट झालेला आहे. Islamabad कोर्टाच्या बाहेर असलेल्या कारमध्ये स्फोट झालेला आहे आणि या स्फोटामध्ये नऊ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. कारमध्ये असलेल्या सिलेंडरचा स्फोट झालाय आणि त्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं देखील सध्या प्राथमिक माहिती समोर येते आहे. त्यामुळे पुन्हा एक car blast, हा ब्लास्ट Pakistan मध्ये झालेला आहे. Pakistan च्या Islamabad मध्ये ही घटना घडलेली आहे. Islamabad मधलं जे कोर्ट आहे त्याच्या बाहेर ही कार होती आणि या कारमध्ये अचानक स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये नऊ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती येते आहे. मात्र या कारमध्ये एक सिलेंडर जे होतं, या सिलेंडर फुटलं, या सिलेंडरचा स्फोट झाला आणि त्याच्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं आतापर्यंत समोर येत आहे. याविषयीचे अधिक तपशील काही वेळातच आपल्यापर्यंत येतील. मात्र Pakistan देखील या धमाक्याने आता हादरून गेलेला आहे. Pakistan च्या Islamabad मध्ये हा स्फोट झालेला आहे. या स्फोटाचे ही दृश्य कशा प्रकारे धुराचे लोट या कारमधून निघतायत हे आपल्याला यामध्ये स्पष्टपणे दिसतंय. कोर्टाच्या परिसरात ही कार उभी होती. हा कोर्टाच्या परिसरामध्ये नागरिकांची गर्दी देखील आपण पाहतो आहोत. अनेक जण या कारचे व्हिडिओ शूट करतायत आणि हा धमाका ऐकून या कोर्ट परिसरामध्ये नागरिक, पाकिस्तानी नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि इथून काही अंतरावरच ही कार पेट घेताना आपल्याला दिसते आहे. या स्फोटामध्ये नऊ जणांचा मृत्यू झाल्याची देखील माहिती समोर येते आहे. त्यामुळे सिलेंडर, कारच्या सिलेंडरचा स्फोट असेल तर एवढे मृत्यू कसे झाले हा देखील आता तपासाचा भाग असणार आहे. याची देखील माहिती, याचे तपशील थोड्याच वेळात समोर येतील. मात्र या कारमध्ये नेमकं कोणी बसलेलं असताना हा स्फोट झाला होता की ही कार पार्किंगमध्ये उभी होती याचा देखील शोध घेतला जाणार आहे. आणि या परिसरामध्ये सध्या वर्दळ असल्याचं या फुटेजवरून दिसतंय आपल्याला. जे प्राथमिक फुटेज या स्फोटानंतरचं जे फर्स्ट व्हिज्युअल्स ज्याला आपण म्हणतो ते समोर येत आहेत. त्यामुळे या स्फोटामध्ये नेमक्या नऊ जणांचा कसा मृत्यू झाला हे देखील आता समोर येईल. या परिसरामध्ये शेजारी असणाऱ्या काही जणांचा यामध्ये मृत्यू झालेला असू शकतो. शेजारच्या गाड्यांना सुद्धा याचा फटका बसलेला असू शकतो.